Good afternoon. तर बघा आत्ता आले संभवला दवाखान्यात घेऊन, दवाखान्यातून घेऊन चालले घरी. अजून घरी पण नाही गेले. किती वाजता आले मी? अकरा वाजता आली. आता किती वाजले मी पण नाही बघितले. बघा किती वेळ झालाय. आणि भरपूर लागले त्याच्या हाताला, रॅकने कापलंय. एक वाजला ना, एक वाजला की किती वाजले काय माहिती तुझं घड्याळ काय माहिती. तर भरपूर लागले त्याच्या हाताला आणि ऊन पण भरपूर आहे. स्वयंपाक पण नाही अजून झाले. म्हटलं जाऊन येऊया अगोदर, म्हटलं दवाखान्यात ना डॉक्टरला दाखवून म्हटलं काय होते. तर टी टीचं इंजेक्शन दिलं, टी टीचं इंजेक्शन घेतलं तर ह्याला चक्कर आली, तिथं झोपवून ठेवलं. मेडिकलमध्ये गेले, औषधं घेतली आणि बघा आता चालले घरी. तर घरी जायचं, स्वयंपाक करायचं, तेव्हा ह्यांना खाऊ घालायचं. अजून फरशी पुसायचे, एवढे कपडे धुतले सकाळी, परत आता थोडेसे राहिले धुवायचे, अजून धुवायचे. बघितला दिवसभर नुसता व्याप मागं माझ्या. बघितलं का, एक दिवस पण हे नाही. उगाच बिनकामाचे पाच सहाशे रुपये आता गेले दवाखान्याला. हा लेकरू पण उपाशी आहे, कारण की दहा वाजे अकरा वाजता आले मी. अकरा वाजल्यापासून दवाखान्यात आहे बघा. आणि असं चालत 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 फिरायचं लेकरांना घेऊन सगळ्या ठिकाणी, कुठं जाईन तिकडं चालत चालत. धर पकड. हम्म तसं नाही रे, कुठे जाईन तिकडं लेकरांना घेऊन चालत चालत जायचंय बघा. ऊन नाही ताण नाही, कधी पण आपल्या लेकरांना फिरवायचे. काय करायचं, नको नको जी वाटलं. यांचा आजार हे करून मित्रांनो मलाच आजार यायला झाले माहितीये का. तर मोबाईल त्यांनीच पकडला एका हातात संभवने. आता पहिलं जाऊन ह्यांना खाणं पिणं घालते, त्याच्यानंतर मग हे करणार आहे. ह्यांना खाणं पिणं घातल्यानंतर मग फरशी पुसणार. हम्म काय इंजेक्शन घेतला झालंय तिला चक्कर आली. टीटीचा इंजेक्शन घेतला तर चक्कर झाली. अगोदर भीतोय, मरणाचं भीतोय. हा काल पण लागलं तेव्हा अंगच टाकून दिला, डायरेक्ट झोपून गेला. एवढंसं पण त्याला सहन होत नाही लागलेलं. लय अवघड आहे, काय माहिती कसं करील उद्या. ह्यांचं टेन्शन घेऊन घेऊनच मेले मी अर्धी, माहिती आहे का. माझ्याकडे लक्ष नाही, माझ्या पण त्या हाताला गाठ आहे.
हाताला गाठ आले. ते डॉक्टरनी पहिल्या इंजेक्शन पहिल्या गोळ्या दिल्या होत्या, त्याच्याने काहीच फरक पडला नाही. मग दुसरं घेतलंय, दुसऱ्या गोळ्या लिहून दिल्या नाहीत. नाही तर डॉक्टर म्हणले सोनोग्राफी करायला लागेल म्हणून. हाताची उजव्या हाताला गाठ आहे, एक वाटाणा एवढा एवढं एक वाटाणा असतं ना तेवढी गाठ आहे एका वाटाण्याच्या आकाराची. पण एवढा त्रास देते मला, मी स्वतः लक्ष देत नाही मित्रांनो. म्हणते जाऊ दे चला मित्रा, पोरांकडं लेकरांकडे लक्ष देत असते, माझ्या जीवाकडे लक्ष देत नाही. म्हटलं जर हाताचं सोनोग्राफी केली, ऑपरेशन केली गाठ काढायला, तर माझ्या लेकरांना खाऊ पिऊ कोण घालणार. एक विचार करते नाही काढली गाठ तरी पण तसंच आहे, मला त्रास होणार. दोन्ही साईडने विचार करून करून नुसतं मराया झाले, रात्रभर झोप नसते डोळ्याला माझ्या असलं विचार करून करून. काय करणार. हां बघा हे असलं उन्हातान्हातनं पोरांना फिरवायची. माझ्या एवढा मागं व्याप लावून ठेवण्यात ना सगळ्यांनी, काय सांगायचं. म्हटलं ऑपरेशन केला तर हात घेऊन महिनाभर बसायला लागेल मला, म्हणून मी ऑपरेशन करत नाही आहे. पण डॉक्टरने सांगितलं तर करावंच लागणार आहे. तर चला मित्रांनो, रस्ता पण क्रॉस करते, गाडी येते, रस्ता क्रॉस करते, जाते ह्यांना वर काहीतरी घालते जेवण. भात करून आले, काहीतरी एकच भाजी करते, एकच भाजी करून देते आता. चल भात केला, एकच भाजी करते आता जाऊन घरी. अंडे टाकलेत बॉईल कराय, बॉईल अंडे घेऊन आलेत, बॉईल केलेली आहेत, अंड्याची भाजी करते. म्हटलं सकाळी स्वयंपाक करत बसले असते, उशीर झाला असा. डॉक्टर का आता पण गर्दी आहे भरपूर. हां इकडं नाही केलं का इकडं, आणि इकडं नाही बघितलं इकडं, दोन्ही साईडनी मरण. आणि ऊन पण एवढा कडक आहे ऊन तर विचारू नका, लय कडक ऊन आहे बाबा. तर चला मित्रांनो, तुम्ही पण काळजी घ्या तुमच्या कुटुंबाची. मला पण दम लागलाय चालून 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 चालून, व्याप व्याप नुसतं व्याप पाठीशी, काय करायचं.